ताजा घडामोडींसाठी न्यूज न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भिवंडी लोकसभा मतदार संगाचे महायुतीचे उमेदवार कपिल आणी आणि त्यांच्या सहपरिवाराने आज सकाळीच दिवे अंजुरे येथील प्राथमिक शाळेत उभारलेल्या बूथ क्रमांक कुटुंबियांसह मतदानाचा हक्क आपण प्रत्येकाने जागरूक नागरिक म्हणून विकसित भिवंडी लोकसभा मतदारसंघ घडवण्यासाठी अवश्य मतदान करावं असं आवाहन कपिल पाटील यांनी केलं आहे दरम्यान या मतदारसंघात बाळामाम म्हात्रे आणि कपिल पाटील यांच्यात चुरशीची लढत होती आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सव आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवाला नेहमीच मी माझ्या गावात मतदान करून सुरुवात करत असतो आज निश्चितपणाने गाव हे माझं परिवार आहे आणि सगळे परिवार आज निश्चितपणाने या ठिकाणी येऊन घरभरून मतदान देशहितासाठी करणार देशहितासाठी मतदान करताना कुठल्याही प्रकारचं मनामध्ये किंतू परंतु मतदारांच्या असणार नाही ती मला खात्री आहे गेल्या दोन महिन्यापासून ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये प्रचार करत असताना आपण सर्व मंडळी साक्षीदार आहात कशा प्रकारचा लोकांमध्ये उत्साह आहे कशा प्रकारचा लोकांचा रिस्पॉन्स आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून आज आपल्या माध्यमातून मी भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनतेला आवाहन करेन की मोदीजींनी मला तिसऱ्यांदा उमेदवार देऊन माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी आपण सगळ्यांनी बाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा देशहितासाठी मतदान करावं राष्ट्रहितासाठी मतदान करावं कितीही ऊन असू दे कितीही रांगा असू द्या याची परवा न करता बाहेर उतरून राष्ट्रहितामध्ये मतदान करण्यासाठी सगळ्यांनी योगदान द्यावं आकाशे स्वानंद मीडिया भिवंडी ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा